या ठिकाणी कार्यकारिणी जाहीर होते. किती कार्यकारिणी असणार आहे, किती पद वाटप करण्यात आले?
बदलापूर पूर्वला 60 कार्यकारिणी सदस्य आहेत आणि बदलापूर पश्चिमला 60 कार्यकारिणी सदस्य आहेत. आणि आम्ही जे नवीन प्रभाग झालेले आहेत 24, त्या प्रत्येक प्रभागात ना एक महिला प्रभाग प्रमुख आणि एक पुरुष प्रभाग प्रमुख अशी आम्ही कार्यकारिणी आज जाहीर करणार आहेत.
केंद्रातला मोठा पक्ष आहे आणि मोठ्या पक्षाची एक तरुण युवा म्हणून तुमच्यावर जबाबदारी आलेली आहे. ही निवडणूक कशा प्रकारे पार पाडणार?
खरं तर भारत देश हा तरुणांचा देश म्हणून बोलला जातो, कारण की जर एक वयाचा जर एक ॲव्हरेज जर पाहिला तर 35, 30 ते 35च्या मध्ये जर आपण पाहिलं तर ते या देशातील तरुण आहेत. त्यामुळे नक्कीच या देशाचे पंतप्रधान यांनी जे सांगितले की हा देश तरुणांच्या हाती सोपवला आहे, तर खऱ्या अर्थाने आम्हाला ती संधी या ठिकाणी मिळालेली आहे. आणि ही आमची बदलापूर पूर्व आणि पश्चिम, या पूर्व आणि पश्चिमचे जे आमची कार्यकारिणी जी मंडळी आम्ही जी सांगतोय याच्यामध्ये 60 प्रमुख जी कार्यकारिणी आहे ती आहे. त्याच्यानंतर मोर्चा अध्यक्ष आहेत, हे 6 मोर्चा अध्यक्ष आहेत. त्यानंतर प्रकोष्ठ आहेत, काही सेलचे अध्यक्ष आहेत, सर्वच म्हणजे वैद्यकीय सेल असेल, सांस्कृतिक सेल असेल, असे सगळे सेल आहेत, त्यांची देखील आपण आज या ठिकाणी नियुक्ती करणार आहोत. म्हणजे जेणेकरून की या पुढील आगामी निवडणुकीकरिता या संघटनेचं अधिकाधिक बळ हे आमच्या प्रत्येक उमेदवाराला मिळून जेणेकरून या पालिकेवर आमची सत्ता एक हाती काबीज होईल.
केल्या त्यांना मी ते उत्तर दिलेलं आहे की आदरणीय आमदार यांच्यावरती टीका करताना आपण एक नाही तर 100 वेळा विचार करायला पाहिजे. विरोधी पक्षातले सगळे कार्यकर्ते सुद्धा त्यांचं आदराने नाव घेतात. आपण सुद्धा एकेकाळी अनेक वेळा त्यांच्या बरोबर राहिलेले आहात, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि मग आज निवडणुका आल्या तर असे आमदार साहेब तुमच्यासाठी का वाईट झाले हे बदलापूर शहर उघड्या डोळ्याने बघतंय आणि हेच मला सांगावंसं वाटतंय.
या ठिकाणी टीका केली जाते आणि नंतर माफी मागितली जाते, अशा लोकांबद्दल काय?
असं जनताच म्हणते ना, त्यांच्या जवळचे पण कार्यकर्ते म्हणतात, मी तर नाही म्हणत. आणि साक्षीदार आहेत ते, स्वतः साक्षीदार आहेत. त्याच्यामुळे मी बघा, माझ्यावरती पण त्यांनी खूप मोठी टीका केली, पण मी त्यांना माझ्या कामातून उत्तर दिलं की ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री असताना गुजरातचा विकास केला आणि ते विकासाचं रोल मॉडेल गुजरातचं त्यांनी देशामध्ये आणलं. मी आज या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की मी जो काही माझ्या परिसरामध्ये जो विकास केलेला आहे, रोड मॉडेल केलेला आहे, मग ते मैदान असू दे, जिमखाना असू दे, आर्ट गॅलरी असू दे, UPSC MPSC centre असू दे किंवा राष्ट्रीय ध्वज असू दे, अशी अनेक कामं केलेली आहेत गार्डन सारखी. त्याच रोल मॉडेलचं बदलापूर शहरामध्ये मी पुन्हा एकदा तशा प्रकारचं प्रत्येक वार्डामध्ये आम्ही काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा माझा सांगण्याचा उद्देश आहे. याला विकास कामाचा सांगण्याचा उद्देश. जर तशा पद्धतीचे कामं संपूर्ण बदलापूर शहरामध्ये झाली माझ्या विभागातली, तर बदलापूर एक नंदनवन होईल आणि त्याला वेळ नाही लागणार की चांगलं बदलापूर.
भाजपा फक्त अशा वल्गना करणाऱ्यांवर कामानं उत्तर देणार आहे.
कामानं मी देतोच आहे.
माझं म्हणणं आहे की त्यांनी माझ्यावरती अनेक वेळा टीका केल्या की एका वार्डापुरतं मर्यादित आहे, पण मी एका वार्डापुरतं मर्यादित आहे, तुम्ही कोणत्या वार्डात असं काम करून दाखवलेले की जे लोकांना तुम्ही दाखवू शकता की बाबा हे बघा हे आमचं काम आहे. मी छातीठोकपणे सांगतोय की या हेंद्रेपाडा विभागामध्ये, सानेवाडी विभागामध्ये, तुलसी विहार विभागामध्ये आणि येऊन बघा की बाबा मी काय काम केलंय, असं एखादा वार्ड दाखवा तुम्ही की जो मी केलेला आहे. बाकी माझे काय टीका करण्याचा उद्देश नाही, मी विकास कामाने उत्तर देणार माणूस आहे.
स्थानिक उमेदवारांना संधी द्यावी असं तुम्ही म्हणालात.
एक्झॅक्टली. बघा, आमचा तुम्ही एकही उमेदवार दाखवा की तो वार्डापेक्षा बाहेरचा आहे किंवा पूर्वेचा उमेदवार पश्चिमेला नेलेला आहे किंवा पश्चिमेचा उमेदवार पूर्वेला आणलेला आहे. आम्ही त्या त्या स्थानिक उमेदवारांना ज्यांनी 5-10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष मेहनत केलेली आहे, तिथे काम केलेले आहे, समाजकार्य केलेले आहे, अशाच उमेदवारांना आम्ही उमेदवारी देणार आहोत.
बदलापूर शहरातलं राजकारण कुठेतरी एका गलिच्छ पद्धतीकडे चाललंय, कारण वैयक्तिक टीका केल्या जात आहेत. अशा लोकांवरती काय तुम्ही प्रतिक्रिया देणार?
मला अशा लोकांचं नाव घेणं सुद्धा उचित वाटत नाही. माझ्या आयुष्यात मी कधीही चुकीच्या कोणाच्यावर टीका केल्या नाही, कारण आमची संस्कृती, भारतीय जनता पार्टीची संस्कृती ती वेगळ्या विचारधारेत तयार झालेली आहे. त्यामुळे कोणी करत असेल तर तो त्यांचा त्यांना लखलाभं.
शिवसेनेसाठी आपण म्हटलं की युतीसाठी आपण तयार आहात, जे शिवसैनिक आहेत ते येऊ शकतात, त्याबाबत
विधानसभेमध्ये सुद्धा खानदानी शिवसैनिक आहेत, त्यांनी माझं काम केलंय. त्यामुळे त्या खानदानी शिवसैनिकांना जर वाटत असेल का युती व्हावी तर आम्ही दोन पावलं पुढे यायला तयार आहोत.
घराणेशाहीबाबत काय?
खरं म्हणजे ही काही कोणाची मक्तेदारी नाही. माझ्याच घरातले मी जर मी सांगितलं खुलासा त्याचसाठी केला, एकमेव आमदार आहे महाराष्ट्रातला का कोणालाही मी शहरामध्ये एकालाही कोणाला काम करतात मुलं आमची, पण मी कधी सांगितलं नाही का आमच्या घरातला उमेदवार असावा. आता आमच्या घरातल्या सगळ्या घरादाराला जर तिकीट देत सुटलो तर ते बदलापूर काही विकायला काढलंय का?
उमेदवार साधारण कधीपर्यंत जाहीर?
उमेदवार निवडणूक घोषित झाली तर उमेदवार जाहीर होतील. पक्षाच्या अध्यक्षांच्या बरोबर चर्चा करून सगळं व्यवस्थित होईल.